तुम्हाला आरक्षण आहे का? मला खरं सांगा बरं. हा, नाही? आणि मग काय झोपला होतात का तुम्ही? 15 दिवस झाले ना तुम्हाला तयारी दिल्या. ग्राउंडवर उभा राहायला जागा पाहिजे होती का? हा, मला गरज आहे तुमची. तुमचा मुलगा म्हणून लढतोय, येडा म्हणून लढत नाही मी. जीवाची बाजी लावली मराठ्यांच्या लेकरासाठी. मराठे सध्या घरात सुद्धा बसत नाहीत. तुम्ही सहज कार्यक्रम घेतला की काय, येते आणि ते बघू. मेहनत घ्यायला लागती, मराठ्यांच्या घराघरात जायला लागतं. लेकरं उन्हात तळते सध्या आरक्षणामुळं. रात्रंदिवस मेहनत घेऊन मराठा जागा करावा. आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि आशा सुद्धा आहे. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या पाठबळाची गरज आहे. कारण अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार. घरी कोणी आणून देणार नाही. सगळ्यांनी षडयंत्र रचलं, मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही आणि त्यात ते यशस्वी सुद्धा झालेत. मग यांचं षडयंत्र जर मोडून काढायचं असलं तर तुम्हाला आम्हाला ताकदीने एकजूट करावं लागेल, तरच यांना आपण वठणीला आणू शकू. महाराष्ट्रातला घराघरातला मराठा समाज सध्या एकत्र आलाय. आरक्षण असलेला मराठा, नसलेला मराठा या दोघांना हीच वेळ आहे एकजूट दाखवण्याची. तुम्ही जर यावेळेस एकजूट नाही दाखवली, तुम्ही आमच्या गोरगरिबांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर आणखीन संदेश वेगळा जाऊ शकतो, हे समजून घ्या. आपण एकजूट होण्याची हीच वेळ आहे खानदेश आणि विदर्भ आणि maharashtra. तुम्हाला आरक्षण आहे म्हणून तुम्ही आमच्या मदतीला येणार नाहीत किंवा आम्हाला आरक्षण आहे म्हणून आम्ही तुमच्या मदतीला येणार नाहीत, असा जर आपण विचार केला तर लेकरं आपलेच संपणार आहेत, हे लक्षात ठेवा, हे विसरू नका. कारण आरक्षण नसलेल्या मराठ्यांचं लेकरू आणि आरक्षण असलेल्या मराठ्यांचं लेकरू हे दोघंही रक्तामासाचे एकच आहेत. हे भाऊ भाऊ पण आहेत आणि सगळे सोयरे सुद्धा आहेत. रक्ताचे नातेसंबंध यांचे पण आहेत. इतका बारीक विचार खानदेश आणि विदर्भातल्या बांधवांना करू नका. आरक्षण असलेल्या महाराष्ट्रातल्याही लोकांना इतका बारीक विचार करू नका की आम्हाला आरक्षण आहे, आम्ही नाही जाणार. तुमच्या जातीचे लेकरं तुम्हाला हाक मारतायत, टाव फोडायला लागलेत आमच्या मदतीला या म्हणून. तुम्ही मोठं मन करा, आरक्षण नसलेल्या मराठ्यांच्या पोरांच्या मदतीला धावून या.
कारण त्यांचा आक्रोश एकदा ऐका, त्यांचे मुर्दे पडायला लागले ते आरक्षणामुळे, त्याच्याकडे एकदा डोळे भरून बघा. त्याचं तर कधीतरी दुःख तुम्ही आरक्षण असलेले आणि नसलेले मराठे जाणून घ्या. श्रीमंत मराठ्यांनी सुद्धा गोरगरिबांच्या लेकरांकडे मागे वळून एकदा बघा, कारण तेच तुम्हाला उद्या तारणार आहेत. गरिबांचेच पोरं श्रीमंताला तारू शकतात. जर जात संपले तर तुम्हाला उद्या विचारणार सुद्धा कारण कोणी नाही, याची जाणीव लक्षात असू द्या. इथं प्रत्येकाच्या घरातल्या लेकराला आज पाठबळाची गरज आहे. सगळ्यांना मराठ्यांच्या पोरांना घेरलंय, मराठा समाजालाही घेरलंय की यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे. यावेळेस maharashtra तल्या घराघरातल्या मराठ्यांनी प्रचंड ताकदीनं उठाव केला पाहिजे. ही आले
दिली आणि त्यांनी असं सांगितलं की मला कधीही अटक होऊ शकते. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरती हा गंभीर आरोप केलेला आहे. ते म्हणाले की पुढील 2 दिवसात मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावे आणि असा इशारा आता त्यांनी यावेळेस सरकारला दिलेला आहे. मला कधीही अटक होऊ शकते, मात्र या अटकेला मी भीत नाही. अटक केल्यास जेलमध्ये देखील जाणार आणि मी जेलमध्ये उपोषण सुरू करेल आणि जेलमध्ये उपोषण सुरू केलं तर जेलरलाही उपोषणच करायला लावेल, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी आज केलेलं आहे. तर मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर गंभीर असे आरोप केलेले आहेत, हल्लाबोल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे पुढील 2 दिवसात मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावा असे इशारा देखील जरांगे यांनी सरकारला दिलेला आहे. तर याबाबत बोलताना मनोज जरांगे पुढे म्हणाले आहेत की मला अटक केल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे, मात्र माझा मराठा समाज हा सावध आहे. तसेच अटकेला मी कधीच भीत नाही. मी कितीही वेळ आतमध्ये बसायला तयार आहे. अटक केल्यावर मी आतमध्येच उपोषण सुरू करेल. जेलमध्ये मी जेवण करणार नाही आणि त्यांना देखील करू देणार नाही. तसंच जेलच्या भिंतीवरून उडी मारेल. मी आतमध्ये जगूच शकत नाही. मराठा समाजासाठी मी जीव द्यायला तयार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आणि मी अटक झालो तर आम्ही संपूर्ण 6 कोटी मराठे अटक होण्यासाठी तयार आहोत. तर आंतरवाली सराटीमधील प्रकरणात लोकांना का अटक केली? एकालाही अटक करणार नसल्याचा शब्द सरकारने दिलेला होता. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेऊ असं देखील सरकारने म्हटलेलं होतं. पण गुन्हे मागे घेण्यात आले नाही आणि अटक करण्याचं कारण काय हे न्यायालयीन कोठडी झाल्यावर देखील पोलीस कोठडी कशी काय देण्यात आली? त्यामुळे आम्हाला अटक करण्याची शक्यता आहे असं आम्हाला वाटतं आहे, पण यासाठी आम्ही तयार आहोत. पोलिसांना अटकच करायची असेल तर मग संपूर्ण 6 कोटी मराठा अटक होण्यासाठी तयार आहे. अटकच झाली पाहिजे तर आम्हाला सर्वांना अटक करा, आम्हाला कधी सोडणार नाही का? मराठा आरक्षणाची मागणी केली म्हणून आम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा होणार आहे का? आणि याचसाठी आम्ही सरकारमध्ये बसवलं आहे का? या एका गोष्टीसाठी तुम्हाला सरकारमध्ये बसवलं आहे का? असा सवाल त्यांनी विचारला.
तुम्हाला थोडी तरी काही वाटलं पाहिजे. महिलांचे डोके फुटलेत, आमच्या आया बहिणींचे डोके फुटलेत, रक्त सांडलंय, त्याबद्दल थोडीशी तरी माया असली पाहिजे. आणि त्याला सरकार म्हणावं का आपण? न्यायालयाकडून बेदरेला आज जामीन मिळणार का यावरती देखील आज विचारणा करण्यात आली. तर आंतरवाली सराटीतील पोलिसांवर करण्यात आलेला हल्ला आणि ऋषिकेश बेदरे याला झालेल्या अटकेनंतर आधी न्यायालयीन आणि नंतर पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या दरम्यान अंबड न्यायालयाने दिलेल्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यातील पोलीस आणि न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपणार आहे. त्यामुळे या प्रकरणी पोलिसांकडून ऋषिकेश बेदरे याला आज अंबड न्यायालयात हजर करण्यात येईल. त्यामुळे न्यायालयाकडून बेदरेला आज जामीन मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाच्या दबावाखाली येऊन शासनाने 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण दिलं नाही? कुणाच्याही दबावाखाली येऊन जर का शासनाने 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण दिलं नाही तर कोट्यावधी मराठे मुंबईत धडकतील आणि शांततेचं हे आंदोलन तुम्हाला जड जाईल, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर ते म्हणाले आहेत की आंतरवालीसह maharashtra त दाखल झालेले गुन्हे अद्याप मागे घेतलेले नाही आहेत. कुणाला अटक करणार नाही असं आश्वासन सरकारने दिलेलं होतं आणि असं दिलेलं असतानाही आमच्या लोकांना अटक केली जाते. हे कुणाच्या दबावाखाली येऊन शासन करत आहे? आणि जर का कुणाच्या तरी दबावाखाली येऊन शासन हे करत असेल आणि 24 डिसेंबरपर्यंत जर का आरक्षण दिलं नाही तर कोट्यावधी मराठे हे मुंबईत धडकतील आणि शांततेचं हे आंदोलन तुम्हाला फार जड जाईल. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आंतरवाली सराटी येथे 17 डिसेंबर रोजी बैठक होणार आहे. आणि ते म्हणाले की शहरातील पांजरपोळ मैदानावर शुक्रवारी झालेल्या सभेत धनगर मराठा आरक्षणाबाबत त्यांनी भूमिका स्पष्ट केली नाही. ज्या जाती ओबीसीत आहेत त्या जातीवरही त्यांनी अन्याय केलेला आहे अशी टीका त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावरती केलेली आहे. आता आम्ही देखील दंड आणि मांड्या थोपटलेल्या आहेत. लेकरांच्या न्यायासाठी, हक्कासाठी कोणत्याही टोकाला जाऊ, मुंबईत येऊ, पण उग्र आंदोलन करणार नाही आणि शांततेचे आंदोलन तुम्हाला पेलणार नाही. आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आलेलं आहे आणि 32 लाख मराठ्यांच्या घरात प्रमाणपत्र गेलेले आहेत. त्यामुळे कुणीही उग्र आंदोलन करू नये. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते या प्रश्नाची उत्तरे आंतरवाली सराटीसह maharashtra त दाखल झालेले गुन्हे का मागे घेतले नाहीत असे प्रश्न त्यांनी विचारलेत. सरकार म्हणालं होतं की कुणालाही अटक करणार नाही असं सरकारने आम्हाला आश्वासन दिलेलं होतं आणि तरी देखील आमच्या लोकांना अटक का केली जाते आहे? MCR मिळालेला असतानाही PCR कसा काय घेतला जातोय? आमच्यावर हल्ला करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना का रुजू केलेलं आहे परत? आणि या प्रश्नांची उत्तरं शासनाने द्यायला पाहिजे अशी मागणी देखील मनोज जरांगे यांनी या सभेत केली. त्यांनी नारायण कुचे यांच्यावरती हल्लाबोल केला.
भाजपचे आमदार नारायण कुचे यांच्यावर पखड शब्दात त्यांनी हल्लाबोल केला. आंदोलनादरम्यान मध्यस्थीसाठी तुम्हीच आले होते ना, परंतु त्यांना 2 नावं कुणी दिली? बीडमधील मराठा बांधवांना धनंजय मुंडे गुंतवणार आहे असं आमदार कुचे यांनी फोनवर सांगितलं आणि तसा आरोप हा त्यांनी यावेळेस केला. MCRचा PCR तुम्ही दोघांनीच करायला लावला ना, असा संशय देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवला. सभास्थळी उसळलेला लाखोचा जनसमुदाय आणि 140 एकर मैदानावर सभेचं नियोजन करण्यात आलेलं होतं. 100 एकरामध्ये पार्किंग आणि 40 एकरामध्ये सभा झाली. गुरुवारी रात्री झालेल्या पावसामुळे मैदान ओलं होतं, परंतु अशा ओल्या मैदानावरही लाखोंच्या वर मराठा समाज बांधवांनी सकाळपासून ते रात्री सभा होईपर्यंत हजेरी लावलेली होती. जरांगे पाटील यांचं जालना शहरात स्वागत झाल्यानंतर 20,000 दुचाकींसह युवकांनी रॅली काढली होती. यावेळी जरांगे पाटील यांचे सर्व धर्मांच्या वतीने स्वागत देखील करण्यात आलं. आणि मला ते पुढे आज म्हणालेत, आज अंतरवालीतून त्यांनी म्हणालेत की मला कधीही अटक होऊ शकते, मात्र या अटकेला मी भीत नाही आहे आणि अटक केल्यास जेलमध्ये देखील मी उपोषण सुरू करेल असा गंभीर आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरती हा गंभीर आरोप केलेला आहे. विशेष म्हणजे पुढील 2 दिवस मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे जर का मागे घेतले नाही तर आपण सरकारला दिलेला शब्द सरकार पाळत नाही हे समजू. आणि याबाबत बोलताना मनोज जरांगे म्हणालेत की मला अटक केल्याशिवाय आता त्यांच्यापुढे दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नाही आहे. मात्र माझा मराठा समाज सावध आहे, तसेच अटकेला मी घाबरत नाही. मी कितीही वेळ आतमध्ये बसायला तयार आहे. अटक केल्यावर मी आतमध्येच उपोषण सुरू करील आणि जेलमध्ये मी जेवण करणार नाही आणि त्यांना देखील करू देणार नाही. आणि तसंच जेलच्या भिंतीवरून उडी मारून मी बाहेर येईल. मी आतमध्ये जगू शकत नाही. मराठा समाजासाठी मी जीव द्यायला तयार असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि त्यावेळेस त्यांनी हे पण सांगितलं की संपूर्ण 6 कोटी मराठा अटक होण्यासाठी तयार आहे. आंतरवाली सराटीमधील लाठी हल्ला प्रकरणात लोकांना का अटक केलं जात आहे? एकालाही अटक करणार नसल्याचा शब्द सरकारने दिलेला होता. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेऊ असं देखील सरकारने सांगितलं होतं, पण गुन्हे मागे घेण्यात आलेले नाही आणि अटक करायचं काय, काय कारण काय? न्यायालयीन कोठडी झाल्यावर देखील पोलीस कोठडी कशी काय देण्यात येते, यामुळे आम्हाला अटक करण्याची शक्यता जास्त असल्याचं जाणवतं आहे आणि यासाठी आम्ही तयार आहोत. पोलिसांना अटकच करायची असेल ना तर संपूर्ण 6 कोटी मराठांना अटक करा. अटक होण्यासाठी आम्ही तयार आहोत. अटकच पाहिजे तर आम्हाला सर्वांना अटक करा. आम्हाला कधीच सोडणार नाही का? मराठा आरक्षणाची मागणी केली म्हणून का आम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा देणार आहात? आणि यासाठी आम्ही तुम्हाला सरकारमध्ये बसवलं आहे का? तुम्हाला थोडी तरी काही वाटलं पाहिजे. महिलांचे डोके फुटले आहेत, आमच्या आया बहिणींचे रक्त सांडलंय. अहो थोडी तरी लाज असली पाहिजे.
आणि एवढं सगळं करून तुम्ही स्वतःला सरकार म्हणून घेता, असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर न्यायालयाकडून ऋषिकेश बेदरेला आज जामीन मिळणार का असा सवाल इथे उपस्थित झालेला आहे. तर मंडळी, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटील यांनी आता प्रशासनाला, शासनाला, पोलिसांना एक अल्टिमेटमच परत एकदा दिलेला आहे. 24 तारखेपर्यंत जर का आरक्षण मिळालं नाही तर आम्ही मुंबई पॅक करू, मुंबईत येऊ, मुंबईचं ताज हॉटेल बघू, मुंबईचा समुद्र बघू, चौपाटी बघू, आम्ही मुंबईमध्ये येणारे सगळे रस्त्यावरती पसरून जाऊ, आम्ही ठाण मांडून बसू, आम्ही काहीही करणार नाही, आम्ही शांततेत बसू. सरकारने फक्त आमच्या शौचालयाची व्यवस्था करावी असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि याचं आता निश्चितच सरकारने खूप मोठं दडपण हे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर का मनोज जरांगे पाटील यांना सरकार अडचणीत आणणार असेल, अटक करणार असेल तर निश्चितच परिस्थिती ही चिघळू शकते अशी शक्यता आता वर्तवली जाते.